आपल्या घरात अनेक नातेसंबंध असतात, त्यापैकीच एक नातं म्हणजे नणंद भावजय हे. या शुभांगीताई या कुर्ला कमानी येथे राहणाऱ्या एक गृहिणी आहेत. त्यांच्या हाताला खूपच छान चव होती, म्हणूनच त्यांची नणंद आणि कुटुंबियांनी त्यांना प्रेरित केले आणि त्यातूनच सुरू झाला त्यांचा स्वतःचा एक खाद्य व्यवसाय. यामध्ये त्या वेगवेगळ्या प्रकारचे लाडू, पुरणपोळ्या असे अनेक पदार्थ बनवत असतात.
नमस्कार, मी सौ शुभांगी विजय तेलंगे. मी कुर्ला कमानी सुंदरबागमध्ये राहते. स्वर्ण महिला बचत गटामध्ये मी आहे. मी गेली सहा वर्ष सुका खाऊ बनवण्याचा व्यवसाय. सुक्या खाऊमध्ये मी दिवाळीचा फराळ देते, नंतर पुरणपोळी, मेथीचे लाडू, बेसनचे लाडू आणि डिंकाचे लाडू, हे लाडूचे प्रकार देते ऑर्डर प्रमाणे, जशी कोण ऑर्डर देईल तसं. बी एम सीने आम्हाला उत्पादक गटामधून कर्ज दिलं. त्या कर्जामधून आम्ही पुढे म्हणजे हे केलं, रॉ मटेरियल आणणं, पुन्हा ॲडव्हर्टाईज करणं, आमची जाहिरात करण्यासाठी. मी घरी बनवायचे ना पुरणपोळी, लाडू, हे ते ते माझे आवडायचे, घरामधल्यांना तर आवडायचेच, पण माझी नणंद आहे ना, ते मला एक दिवस असं सहज बोलले की बघा ना देऊन, कोणी घेतले तर घेतले, कोणी मागितले तर द्यायला काय हरकत आहे. तर म्हणजे आपण घरी बनवतो, आपण कधी कोणाला दिले नाही, तर एकदा देऊन बघायला काय जातं. तर खरं म्हणजे माझ्या नंदेनेच मला एक सर्व आयडिया दिली आणि त्यांनीच एका असं सांगितलं एका व्यक्तीला की माझी वहिनी बनवते तर तुम्ही ट्राय करू शकता पाहिजे तर. मग मी पुरणपोळ्या, मेथीचे लाडू हे सुरुवातीला चालू केले आणि मग त्यांना प्रोत्साहन मिळत गेलं आणि बनवत गेली. S B I मधून मी मुद्रा लोन काढला ना, त्याचा मी जास्तीत जास्त कच्चा माल विकत घेतला आणि माझी ॲडव्हर्टाईज करण्यासाठी पण मी जरा पॅम्पलेट ते छापले, माझा मला फायदा झाला. मी bmc आणि S B I बँकेचे आभार मानते. त्यांनी वेळोवेळी मदतीचा हात मला पुढे केला आणि त्यामुळेच आज मी माझ्या पायावरती उभी आहे.
यात एक स्त्रीच दुसऱ्या स्त्रीच्या मदतीला धावून आली आणि खंबीरपणे त्यांच्या पाठीशी देखील उभी राहिली. अशीच खंबीर साथ त्यांना मिळाली ती म्हणजे बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या सुवर्ण bachat gat आणि S B आयच्या मुद्रा लोनची. या माध्यमातून त्यांचा हा खाद्य व्यवसाय जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचायला मदत मिळाली आणि त्यांना त्यांच्या व्यवसाय वाढीसाठी मुद्रा लोनच्या माध्यमातून कर्ज देखील त्वरित मिळाले आणि त्यामुळेच त्यांचा व्यवसाय खऱ्या अर्थानं गतिशील झाला.